GM ग्रुपच्या वतीनं विविध मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची पूजा करण्यात आली.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त GM मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं विविध मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात येऊन पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेऊन अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी GM संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे, सोलापूर जनता सहकारी बँकेचे वसुली अधिकारी मकरंद जोशी, लोकमंगल बँकेचे संचालक प्रल्हाद कांबळे, निलेश जाजू, सुधीर थोबडे, क्रिस्टल डेव्हलपर्सचे संचालक लक्ष्मण कोळी, सुनील बुरबुरे आणि सुनील कोंडा, लोकमंगल बँकेच्या अधिकारी रुपाली सुतकर, लोकमंगल बँकेच्या कर्मचारी भालेराव मॅडम, लोकमंगल बँकेचे अधिकारी सुदन सुरवसे, अनुराग सुतकर, GM संस्थेचे उत्सवाध्यक्ष हर्षवर्धन बाबरे, GM संस्थेचे विश्वस्त पप्पू गायकवाड, उमेश लोंढे, आप्पासाहेब बागले, अमोल रणशृंगारे, मॅडी दुपारगुडे, दत्ता शिंदे, मुकेश सोनवणे, अझहर शेख आणि GM मित्रपरिवार उपस्थित होता.
हेतू एकच आहे की लोकमंगल समाजातल्या अनेक गोष्टी करत आहे, शिक्षणाला मदत करत आहे, आर्थिक कारणाला मदत करत आहे, वैद्यकीय कारणाने मदत करत आहे. परंतु हे एक परिवार करत असताना समाजातल्या अनेक घटकांचे अनेक विचार असतात, अनेक चांगल्या योजना असतात, त्या आपल्याला पाहता याव्यात, शिकता याव्यात आणि त्याच्यावरती अंमल करता यावा. आणि जर काही जमलं तर त्यांच्यासोबत राहून त्यांचं देता देता आपल्याला काही देता येतं का, त्यांचं काही घेता येतं का, देवाणघेवाण व्हावी या उद्देशाने आम्ही असं ठरवलं. आणि यावर्षी ही संधी आम्ही एक आपल्याबरोबर जोडले जाण्याची आम्ही संधी म्हणून आजच्या या जयंतीच्या
मानवाची आता आपली 133वी जयंती आहे, त्याचं औचित्य साधून आपले लोकमंगल आता आपल्या दारी आली आहे.
पिंट्याचा आहे का नंबर लाव? थांब, काढू नको फोटो.
विविध योजना आता तर आपण राबवितच आहोत. इथं सर्व युवा वर्ग जमा आहे, त्याच्यामुळे मला एक सांगावंसं वाटतं की आपल्या ज्या समाजातील ज्या दुर्बल दुर्बल घटक म्हणायचं नाही मला, पण ज्या महिलांना आपल्याला जे सक्षमीकरण करता येईल त्यांना जरूर करावं. तुम्हाला अर्थसहाय्य हे करण्यासाठी लोकमंगल हे सदैव तत्पर आहे. आताच आमच्या कांबळे सरांनी बऱ्यापैकी तुम्हाला सांगितलेलं आहे काय काय योजना राबवतो किंवा काय काय शासनाच्या ज्या योजना आहेत तुम्हाला ज्या माहीत आहेत पण त्याच्यापर्यंत तुम्ही पोहोचू शकत नाही, तर नक्कीच तुम्ही आमच्याकडे या, आपण त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. दादांना मला फक्त एवढंच सांगायचं आहे की आपल्या समाजातील पुढच्या वर्षीपर्यंत कमीत कमी 1000 तरी महिलांना आपण सक्षमीकरण करूया.